श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, कर्ज एक हजारचे असो, एक लाखाचे असो किंवा एक करोडचे असो, हा मंत्र ऐकताच तुमचे कर्ज संपूर्ण नष्ट होईल. फक्त अट एवढीच आहे, हा मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चुकतो तो माणूस असतो. कर्ज झाले मग काय झाले, तू काही गुन्हा केला नाही. आली तुला पैशाची टंचाई म्हणून तू कर्ज घेतले. आता याबद्दल टेन्शन घेऊ नकोस, नाराज, निराश, उदास होऊ नकोस. जगात असे काहीच नाही की ज्यावर उपाय नाही. देव एक दरवाजा बंद करतो तर हजार दरवाजे खुले करतो. जे आहे ते आहे आणि तुला त्यातून बाहेर निघण्याचा कोणताच दरवाजा सापडत नसेल तर हा एक मंत्र मनोभावे ऐक, तू कर्जातून आश्चर्यकारक बाहेर पडशील. कारण अशक्य ते शक्य करतात स्वामी. स्वामी नामात प्रचंड शक्ती आहे. या जीवनरूपी सागरात आपल्याला जगायचे असेल आणि जिंकायचेही असेल, स्वामी समर्थ हे नाम खूपच शक्तिशाली आहे आणि तुम्हाला या भवसागरातून बाहेर काढणारच. मंडळी, व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, तितक्याच समस्या असतात. कुणाला आजाराने ग्रासलेले असते, कोणाला मानसिक समाधान नसते, कोणाची नाती बिघडलेली असतात, कोण कर्जात असतात. परंतु तुम्ही जर स्वामींचा धावा केला आणि हा मंत्र तुम्ही मन लावून अतिशय भक्तिभावाने ऐकला तर तुम्ही या सर्व चक्रातून बाहेर पडणारच. तुम्हाला प्रचंड धन मिळेल. विश्वास नसेल तर एकदा मन लावून ऐकून तर पहा, नाही चमत्कार झाला तर मग सांगा. स्वामी म्हणतात, जेव्हा माझा कृपा आशीर्वाद तुझ्या डोक्यावर असेल तेव्हा जगातील कोणतेही संकट तुझे वाईट करू शकत नाही आणि आज मी ती कृपा तुझ्यावर केली आहे. स्वामी म्हणतात, लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुखाचे वारे वाहणार आहे. तुला एक फोन येईल जे की तुझे पूर्ण जीवनच बदलून टाकेल आणि म्हणूनच या मंत्राला हलक्यात घेऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, डोकं शांत ठेव. इतके दिवस तू माझा धावा करत होतास. तुझ्या मनात एक इच्छा जी खूप काळापासून पूर्ण व्हावी असे तुला वाटत आहे, पण बघ आता वेळ आली आहे. तुझे सर्व कर्ज नष्ट होणार आहे. तुझ्या जीवनातील सर्व अंधार आता प्रकाशात बदलणार आहे. स्वामी म्हणतात, तू प्रचंड कष्ट उपसलेस, परंतु तुला सुख मिळाले नाही. तू सर्वांना आपलंसं केलं, पण तुला कुणी आपलंसं केलं नाही. तुझा लोकांनी फक्त फायदाच उचलला, तुझा अपमान केला, तुला एकटे पाडले. तू सर्वांचे भले पाहिले, परंतु बाळा ऐक, या सर्व तुझ्या पुण्याचा हिशोब वरती लिहिला जात आहे. तुझे कष्ट, तुझ्या मनातील चांगले भाव वाया जाणार नाहीत.
त्याचे फळ तुला दुपटीने मिळणार आहे. हा मंत्रच तुला सर्व काही देणार आहे. जी गोष्ट तुला हवी आहे तीच गोष्ट कधी तुझ्या ओंजळीत येऊन पडेल हेच तुला कळणार नाही. तुझ्या स्वप्नांना पंख मिळणार आहेत. वाटतं ना तुला मनामध्ये काहीतरी घडतंय? होय, स्वामी असाच संकेत देतात. स्वामी तुझ्या ओठांवर हसू देणार आहेत आणि ज्यांनी तुला तुच्छ मानले, तुझा गैरफायदा घेतला त्यांना आता स्वामी शासन करणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझा आत्मविश्वास वाढव. तुला हवे ते मी देईन. तुझ्या जीवनातील काटेरी वाटेवर मी फुलांचा सडा टाकेन. तुझ्या हृदयात मी वास करेन व प्रत्येक संकटातून मी तुझे रक्षण करीन. तू फक्त मंत्र जप, मनापासून सुरू ठेव आणि मग पहा चमत्कार. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ।
ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ सर्वधनप्रदाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।